अनुराग कश्यप, तू फार फार मोठी चूक केलेली आहेस. खरंच तू चुकलेला आहेस. आपल्या दोघांच्या वयामध्ये दहा पाच चार वर्षाचा फरक असेल, जास्त नाही, तरीसुद्धा अगदी प्रामाणिकपणे सांगत आहे, चार दोन वर्षांनी तू मोठा असशील, परंतु जबाबदारीने सांगत आहे की तू चुकला आहेस. अनुराग कश्यप, तू पूर्णपणे चुकलेला आहेस. अरे, जे या देशाचे मालक आहेत, जे या बहुजन समाजाचे मालक आहेत, जे या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाचे आका आहेत, सुपर आका आहेत, मालक आहेत, देव आहेत, आणि अशा लोकांच्या विरोधामध्ये तू बोलतोस, एवढी हिंमत तुझी होते तरी कसं काय? अरे, ते नुसते देव नाहीत, तर ते अनेकांचे बाप आहेत. तुला सुद्धा म्हटले की आम्ही बाप आहोत तुमचे, आणि तू म्हणतोस की आम्ही तुमच्यावर मुततो. अरे, जे स्वतःला बाप समजतात, अगदी जे लोक, तुम्हाला माहित आहे का अनुराग, अरे अनुराग कश्यप, तुला माहीत आहे का, येथे महाराष्ट्रामध्ये पस्तीस टक्के मराठा समाज आहे. लक्षात ठेवू, पस्तीस टक्के मराठा समाज आहे येथे महाराष्ट्रामध्ये, जो स्वतःला क्षत्रिय समजतो. लक्षात ठेवा, जो स्वतःला क्षत्रिय समजतो. आणि योगायोगाने मी सुद्धा मराठा आहे, लक्षात ठेवा. एवढा मोठा मराठा समाज ए स्वतःला एकदम काय पाटील बिटील समजतो, परंतु हा मराठा समाज अगदी असं वरवर वरवर वर दाखवतो की आम्ही छत्रपतींना खूप मानतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मानतो, असं वरवर वरवर दाखवणारा मराठा समाज याच महाराष्ट्रामध्ये याच महाराष्ट्रामध्ये अगदी अगदी आत्ता आत्ता अगदी अलीकडे प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देतो, संभाजी महाराजांना शिव्या देतो, प्रभू रामचंद्रांना शिव्या देतो. एवढंच नाही तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना शिव्या देतो. तरीसुद्धा आमच्या मराठा समाजाला काही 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 फरक पडत नाही. तरीसुद्धा आमचा मराठा समाज त्यांच्याच हाताने यज्ञ, होम हवन, कर्मकांड, पिंडदान, दहावा, नारायण नागबळी सगळं फार त्यांचे पाय धुवून पितो. त्यांचे पाय चरण कमल पार मस्तकावर घेऊन आनंदाने आनंदाने नाचत आहे. आणि तू तू अशा जो येथील मराठा समाज, आमचा ओबीसी समाज, महात्मा फुलेंना उगा उगा असा ओबीसी समाज आम्ही उगा असं दाखवतो. काही एका माळी संघटना वगैरे काहीतरी आहे असं दाखवतात, महात्मा फुले क्रांती सूर्य. आणि त्या महात्मा फुलेंच्या चित्रपटाला विरोध केला. आणि लक्षात ठेव अनुराग कश्यप, नीट काय मी म्हणतोय ते लक्षात ठेव. आणि प्रत्यक्षामध्ये हा समाज सुद्धा अगदी मराठा समाजाचाच भाऊ आहे, तो सुद्धा यांचाच गुलाम आहे. म्हणजे आमचा सगळा मराठा समाज, ओबीसी समाज, सगळा बहुजन समाज यांचा गुलाम आहे. जे गुलाम नाहीत त्यांनी उगं बिनाकामाचं राग येऊ देऊ नका, परंतु आमचा बहुतांशी पंच्याऐंशी टक्के ओबी बहुजन समाज, मराठा आणि ओबीसी आणि हा सगळा यांचा गुलाम आहे. आणि अशा गुलामांच्या आकाला, आकाच्या देवाला, देवाच्या देवाला, जे लक्षात ठेवा, जे साक्षात ज्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मूत्र करू शकतात, मुतू शकतात, लक्षात ठेवा, तरी सुद्धा आमच्या वारकऱ्यांना काही फरक पडत नाही, आमच्या बहुजन समाजाला काही फरक पडत नाही. मंदिरामध्ये मुतणारे हे लोक, आणि अशा लोकांना तू चॅलेंज करत आहेस कशाच्या जीवावर? अरे तुझी काय अवकात म्हणलो असतो, पण खरंच शब्द आहे तुला. तू असं म्हटल्यानंतर किती शिव्या आल्या तुला, किती धमक्या आल्या, अगदी तुझ्या मुलीबद्दल, तुझ्या बायकोबद्दल किती घाण घाण शब्द या लोकांनी ट्रोलर्सनी काढले, अगदी तुला जीव मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे कशासाठी करत आहेस, कुणासाठी करत आहेस? येथील आमच्या बहुजन समाजाला याच्याशी काही देणं घेणं नाही. आमच्या बहुजन समाजाला ना छत्रपती शिवाजी महाराजांशी देणं घेणं आहे, शाहू महाराज कोण आहे त्यांना माहीत नाही, महात्मा फुलेंशी देणं घेणं नाही, आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे प्रज्ञा सूर्य आहेत त्यांचं तर यांना बहुजन समाजाला वावडं आहे. आणि मग अशामध्ये अशामध्ये उग व्यर्थ तुला एवढा मोठा कलाकार आहेस, एवढा मोठा एवढा मोठा पोझिशन आहे तुझी, पैसा आहे, पद आहे, सगळं काही आहे, असं असताना खुशाल त्यांच्या हातामध्ये हात मिसळून राज्य भोगायचं, आनंद घ्यायचा पैशाचा, संपत्तीचा. आजच्या काळामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे भरमसाठ पैसा आहे तो उच्चवर्णीय आहे. आणि असं असताना आज तुला ब्राह्मण होण्याची संधी असताना तू त्यांना नावं ठेवत आहेस. अरे सुधर सुधर, तू या लोकांच्या असं नादी लागू नकोस, लक्षात ठेव. कारण महामानव वारकरी साधू संत सर्वांनी या लोकांपुढे हात टेकलेला आहे. हे लोक ना वारकरी साधू संतांचे झालेत ना महामानवांचे झालेत. त्यामध्ये तुझा हा टेंबा कुठं मिरवतो, तुझ्या टेंभ्याला कुणीही विचारणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.